काल कंबाईनचा मुद्दा जेव्हा माझ्या कानावर आला, मला असं वाटतं कदाचित आपल्याकडनं शिष्टमंडळ जे गेलं त्यांनी तो विषय तिथं घेतला नाही घेतला मला माहित नाही.
कोणता कंबाईनचं घेतलं ना, 18 मुद्दे जवळजवळ.
कंबाईनचा
कंबाईनचं घेतलं ना, 18 मुद्दे जवळजवळ.
पण मुख्यमंत्र्यांना भेटला का?
आजही शिष्टमंडळ पूर्ण होतं, पूर्ण आयोगाची बैठक होती, पूर्ण आयोगाची.
कोणाला भेटलं? बर, काल ऐकून घ्या, ऐकून घ्या, काल आपले जे शिष्टमंडळ गेलं तुमच्यासाठी प्रयत्न करण्यासाठी, त्यांना काल मंत्री कदाचित राजकीय काही कार्यक्रमामध्ये त्यांना ते दुसरीकडे असल्यामुळे
सचिव खरात मॅडम होत्या, पांढरपट्टे सर होते. नाही नाही, असंही दादा, आयोगामध्ये मंत्र्यांना एंट्री नाही हे चंद्रकांत दादांनी सांगितलं.
नाही, ठीक आहे, तसं नाही.
हो, आयोगामध्ये मंत्र्यांना
म्हणजे हे जे म्हणजे माझं मत होतं की तुम्ही
मत होतं की तुम्ही.
आधी जर मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्याला भेटला असता, पण ते भेट न होता डायरेक्ट तुम्ही आयोगामध्ये गेला, म्हणजे नाही ठीक आहे, म्हणजे नाही बरोबर आहे, त्यांनीच भेट.
नाही, त्यांनीच भेट लावली मुळात, देवेंद्रजींनी आणि चंद्रकांत दादांनी भेट लावली.
रोहित पवार सध्या फक्त आणि फक्त आंदोलनं कुठे करता येतील आणि कुठे आपल्याला भाषण ठोकता येईल याचीच संधी शोधत आहेत. घटना कुठलीही असो, त्याचं राजकारण करून आपण किती ज्ञानी आहोत हे दाखवून देण्याचा त्यांचा अयशस्वी प्रयत्न जोरदार सुरू आहे. मात्र त्यांचं ज्ञान किती तोकडं आहे हे ते बोलायला लागले की लगेच समजतं. आपल्याला जर एखाद्या गोष्टीतली अजिबातच माहिती नाहीये तर आपण त्यावर बोलायचं तरी कशासाठी ना? खोट्या गोष्टी आणि खोटा नरेटिव्ह पसरवण्यामध्ये हे लोक तर माहीर आहेत आणि या लोकांनी यासाठी आपल्या धर्माला सुद्धा सोडलेलं नाही. आपल्याच धर्मातल्या काही गोष्टी अत्यंत विकृतपणे हे लोक समाजामध्ये पसरवतात. मात्र या गोष्टीला आळा बसावा आणि आपल्या धर्मातल्या, आपल्या शास्त्रातल्या खऱ्या गोष्टी लोकांना समजाव्यात, आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा त्या लक्षात याव्यात, यासाठी प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हे नवीन यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे, ज्या चॅनलवरील प्रदक्षिणा कशी घालावी आणि स्त्रियांनी साष्टांग नमस्कार का करू नये यावरील अत्यंत महत्त्वाची माहिती देणाऱ्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा, तो व्हिडिओ सुद्धा अवश्य आवर्जून बघा, तुमच्या मित्रपरिचितांमध्ये तो शेअर सुद्धा करा आणि हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. महाशिवरात्रीला रोहित पवार आपल्या मतदारसंघामध्ये फिरत होते आणि आपल्या मतदारसंघात फिरत असताना ते आपल्या एका मित्राच्या हॉटेलवर गेले. महाशिवरात्रीला एखाद्याच्या हॉटेलवर जाणं यात गुन्हा काहीच नाही, मात्र ते हॉटेल नॉनव्हेज हॉटेल होतं आणि तिथे रोहित पवार यांनी मित्रासोबत बिर्याणीचा आस्वाद घेतला आणि त्याचे फोटो सुद्धा आपल्या सोशल मीडिया हँडलवर टाकले. असं म्हणतात की पवित्र दिनी पावन दिनी अभक्ष भक्षण केलं की बुद्धीचा नाश होतो आणि हीच गोष्ट रोहित पवार यांच्यासोबत घडली आहे की काय असा प्रश्न पडलेला आहे. त्याचं कारण असं आहे की मध्यंतरी विद्यार्थ्यांचा प्रश्न हाताळण्यासाठी रोहित पवार आंदोलनाला उभे राहिले. रोहित पवारांनी तो मुद्दा उचलला, मात्र त्यांना तेथली ढेकळं माहिती नव्हती. भाषण करत असताना रोहित पवार प्रत्येक वेळी अडखळत होते आणि त्यांना त्यांच्या बाजूला असलेला त्यांचा कार्यकर्ता सांगत होता की आंदोलन कशा प्रकारे सुरू आहे, आयोगामध्ये कोण कोण आहेत, आम्ही आतापर्यंत कोणाकोणाला भेटलेलो आहोत, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची आमची भेट का झालेली नाही, या सगळ्या गोष्टी तो कार्यकर्ता रोहित पवारांना सांगत होता आणि रोहित पवार त्याचंच एक एक वाक्य पुढे रेटत होते. विद्यार्थ्यांच्या प्रश्नांवर जर रोहित पवार यांना खरंच इतकं कळकळीनं बोलायचं होतं तर रोहित पवार यांनी त्या प्रश्नाची पूर्ण माहिती घ्यायला पाहिजे होती ना. रोहित पवार यांनी आधी परिस्थिती समजून घेऊन स्वतः एकदा मुख्यमंत्र्यांना भेटायला काय हरकत होती? रोहित पवार तर आमदार आहेत ना, ते जातात ना विधानसभेमध्ये. विधानसभेमध्ये नेहमी तावातावाने बोलणारे रोहित पवार यांनी विद्यार्थ्यांच्या प्रश्नांकरता मुख्यमंत्र्यांची, उपमुख्यमंत्र्यांची, शिक्षण मंत्र्यांची भेट का बरं घेतली नाही? बरं, भाषण केल्यानंतर सुद्धा रोहित पवार यांनी या मुद्द्याला हवा दिली का? नाही, त्यांनी तो मुद्दा तिथेच सोडून दिला, कारण त्यांना फक्त आणि फक्त राजकारणच करायचं आहे. बरं, रोहित पवार विद्यार्थ्यांच्या या प्रश्नांवर बोलत असताना त्यांच्या बाजूला जो कार्यकर्ता आहे तो जेव्हा मध्ये मध्ये बोलतोय तेव्हा असं लक्षात येतंय की तो रोहित पवार यांच्या बोलण्याची जणू एक प्रकारे मजाच घेतोय, खिल्ली उडवतोय, टर उडवतोय. अजून एक गोष्ट यामध्ये लक्षात आलेली आहे की रोहित पवार यांच्या डोक्यावर छत्री आहे, ते आपल्या आजोबांप्रमाणे पावसात भिजत बोलत नव्हते. रोहित पवार महायुती सरकारवर तावातावाने टीका करतात की महायुती सरकारने महाराष्ट्र राज्याचे सगळे उद्योगधंदे गुजरातला पळवले, गुजरातला पळवले आणि मग गुजरातच्या नावाने सुद्धा रोहित पवार बोंबाबोंब करतात. मात्र हेच रोहित पवार अदानींची गाडी चालवतात, त्यांचा ड्रायव्हर बनतात. त्याच अदानींनी रोहित पवारांचे आजोबा sharad pawar यांच्या विद्या प्रतिष्ठानला दिलेली 25 कोटींची देणगी यांना चालते. मात्र मुद्दा उचलायचा म्हणून लगेच महायुतीवर टीका करण्यासाठी महायुतीने महाराष्ट्रातले उद्योगधंदे गुजरातला नेले असा आरोप करायचा, अशी आवई उठवायची. महायुती सरकारने संभाजीनगरमध्ये जवळपास 20,000 कोटी रुपयांचा उद्योगाचा एक प्रकल्प आणलेला आहे, त्यावर हे लोक काहीच बोलत नाहीत. या सगळ्या पवार गँगकडून आणि ठाकरे गँगकडून विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्ये अत्यंत खोटा नरेटिव्ह पुन्हा एकदा पसरवला जाणार आहे. रोहित पवार हे एकाधिकारशाहीने वागतात, त्यांना कार्यकर्त्याला मोठं करायचं नाहीये, त्यांना कार्यकर्ता संपवायचा आहे आणि असा आरोप त्यांच्याच एका मोठ्या नेत्याने कर्जत जामखेडमधून केला. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर रोहित पवारांना मोठा झटका बसलाय. रोहित पवारांच्या एकाधिकारशाहीला कंटाळून पक्ष सोडत असल्याचं कर्जत जामखेडचे राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे विधानसभा प्रमुख प्राध्यापक मधुकर राळेभात यांनी जाहीर केलं. त्यांचं असंही म्हणणं आहे की रोहित पवारांच्या विरोधात जो कोणी उमेदवार असेल मी त्याला मदत करणार. प्राध्यापक मधुकर राळेभात यांचं म्हणणं आहे की रोहित पवार यांना निवडून आणण्यासाठी आम्ही आणि आमच्या कार्यकर्त्यांनी जीवाचं रान केलं, रोहित पवारांना निवडून आणलं, परंतु रोहित पवार यांचं कार्यकर्त्यांसोबत जे वागणं आहे ते मला पसंत पडलेलं नाही आणि म्हणून मी पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. रोहित पवार हे कार्यकर्त्याला खाजगी नोकर म्हणून वागवतात, त्यामुळे त्यांच्यासोबत राहायचं नाही असं मी ठरवलं. रोहित पवारांची काम करण्याची पद्धत म्हणजे कार्यकर्ता जिवंत राहू नये अशीच आहे. अलीकडेच रोहित पवार यांनी स्वाभिमानी कार्यकर्ता मेळावा घेतला आणि त्या मेळाव्यामध्ये ते असं बोलले की मी कार्यकर्त्यांसाठी नाही तर नेत्यांसाठी आमदार आहे. वा, अहो कार्यकर्ता हा लोकशाहीमध्ये पाया असतो आणि जर रोहित पवार यांना हा पायाच मान्य नाही तर त्यांच्यासोबत काम करणं कसं शक्य आहे, असा आरोप करत प्राध्यापक मधुकर राळेभात यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली. प्राध्यापक मधुकर राळेभात यांचं असंही म्हणणं आहे की आता कर्जत जामखेडच्या लोकांना स्थानिक माणूस हवाय. आमदार रोहित पवार लोकांना भेटत नाहीत, त्यांना जर कोणी फोन केला तर रोहित पवार तो फोन उचलत नाहीत. अहो कार्यकर्त्याने जरी फोन केला तरी त्या कार्यकर्त्याचा फोन रोहित पवार उचलत नाहीत, ही त्यांची काम करण्याची पद्धत आहे. कदाचित रोहित पवार यांच्यावर कोमटरावांची सावली पडलेली आहे. ज्याप्रमाणे कोमटराव सुद्धा कोणाला भेटत नाहीत त्याचप्रमाणे रोहित पवार सुद्धा लोकांना भेटत नाहीत, असं प्राध्यापक मधुकर राळेभात हे जे sharad pawar राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे karjat jamkhed विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख म्हणून काम करत होते त्यांचं म्हणणं आहे. लक्षात घ्या मित्रांनो, यांना जर यांच्या पक्षातल्या कार्यकर्त्यांशीच जर काही देणं घेणं नाहीये तर सर्वसामान्य लोकांशी हे कसं वागत असतील. तेव्हा अशा एकाधिकारशाहीने वागणाऱ्या नेत्यांपासून सावध राहा, सतर्क राहा. मतदान करताना सगळा विचार करा आणि मग मतदान करा. विधानसभा निवडणुकीला अजून थोडा अवधी आहे, तोपर्यंत यांचे अजून असे अनेक कारनामे बाहेर येणार आहेत, ते आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवू. तुम्ही सुद्धा या लोकांचे हे असले कारनामे अनेकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर सुद्धा करा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, हिंदू धर्म, शास्त्र, नीती, संस्कार, संस्कृती यांवर आधारित एक सुंदर असं यूट्यूब चॅनल प्रपंच परिवाराने नुकतंच सुरू केलेलं आहे, ज्यातून आपल्या धर्माची शास्त्रोक्त माहिती व्हिडिओद्वारे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं व्रत आम्ही घेतलेलं आहे. त्याला तुमचा पाठिंबा, तुमचं समर्थन आणि तुमचं सहकार्य यांची नितांत गरज आहे. तेव्हा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलवरील एका अत्यंत सुंदर अशा व्हिडिओची लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा आणि प्रदक्षिणा कशी घालावी, सोबतच स्त्रियांनी साष्टांग नमस्कार का करू नये याची शास्त्रोक्त माहिती विस्तृतपणे देणाऱ्या या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, अनेकांपर्यंत पोहोचवा आणि हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा, सहकार्य करा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्री.